गॅझेटच्या नोंदीचा आधार घेऊन सगळ्या मराठ्यांना मराठवाड्यातल्या सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सरकारनं सुरू करावं. पुढे ते येवल्यावल्याचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून जर आमच्यात छेडछाड कराल तर लक्षात ठेवा, मग एकदा जर मराठ्याच्या मनातून फडणवीस साहेब उतरले ना तर पिढ्यांना पार कधीच मराठ्यांच्या मनात ते राहणार नाहीत.
महाराष्ट्रात सध्या एकच प्रश्न सगळीकडे विचारला जातोय, मनोज जरांगे पाटील यांच्या मागे खरंच कोणाचा राजकीय हात आहे का? हे आंदोलन समाजासाठी आहे की मग ते सुपारी पॉलिटिक्स आहे? शेतकऱ्याच्या घरातून आलेला हा माणूस काही महिन्यातच लाखो मराठा समाजाचा नेता कसा झाला? कुणबी नोंदी, हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट हे शब्द अचानक प्रत्येकाच्या चर्चेत का आले आणि सरकारने नेमक्या कोणत्या मागण्या मान्य केल्या? चला आज आपण सगळा प्रवास, तथ्य आणि राजकीय आरोप उलगडून पाहूया. जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटीत मनोज जरांगे यांनी विजयाचा गुलाल उधळला. उपोषण सोडताना आभार व्यक्त करताना एका बाजूला जरांगे म्हणतात हा आमचा विजय आहे, तर दुसरीकडे जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम दिलंय आणि डेडलाईनही दिले. वारंवार आंदोलनाची भाषा करणारे हे मनोज जरांगे पाटील कोण आहेत? तर राजकारणीही नाहीत, मोठे उद्योगपतीही नाहीत, तर साध्या शेतकरी कुटुंबातून आलेले एक कार्यकर्ते. बीड जिल्ह्यातील मातोरी गावात त्यांचा जन्म झाला. शेतकरी कुटुंब, गरिबीचं वातावरण, 12वी नंतर शिक्षण थांबलं. पुढे शेतीत काम करताना समाजकार्यात पाऊल टाकलं. त्यांनी वेगवेगळ्या छोट्या आंदोलनातून आवाज उठवला, पण त्यांना राज्यभर फारसं कोणी ओळखत नव्हतं. मात्र 2023-24 मध्ये जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटीत मराठा आरक्षणाचा मुद्दा चिघळला आणि जरांगे यांचं नाव पुढे आलं. त्यांनी उपोषणं केली, मोर्चे काढले आणि थोड्या काळातच समाजाचा मोठा पाठिंबा मिळवला. पण लक्षात ठेवा, जरांगे हे निर्णय घेणारे नेता नाहीत, तर मागणी मांडणारे कार्यकर्ते आहेत. निर्णय घेणं हे सरकार आणि न्यायालयाचं काम आहे. सरकारने आधीपासूनच मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केलेत. 2018मध्ये राज्य सरकारने 16% आरक्षण दिलं, पण सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलं. म्हणून आता सरकारकडे पर्याय कमी आहेत. मग प्रश्न येतो, जरांगे यांच्या आंदोलनाला खरंच समाजाचं प्रतिनिधित्व म्हणावं का? का सरकारला अडचणीत आणण्यासाठी राजकीय खेळी सुरू आहे? आणि या राजकीय खेळीमागे नेमकं कोण आहे असा प्रश्नही उपस्थित होऊ लागलाय. मराठा समाजाने कायम मागणी केली की त्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण मिळावं, पण सुप्रीम कोर्टाने 2021मध्ये मराठा आरक्षण रद्द केलं. त्यामुळे आता मार्ग फक्त एकच उरलाय, कुणबी नोंदींचा. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटमध्ये जुन्या काळात अनेक मराठा कुटुंब कुणबी शेतकरी म्हणून नोंदले गेले आहेत.
जर ही नोंद सरकारी कागदावर सापडली तर त्या कुटुंबाला कुणबी प्रमाणपत्र देऊन OBCमध्ये आरक्षण मिळू शकतं. याशिवाय सगळे सोयरे म्हणजे एखाद्या नातेवाईकाची नोंद मिळाली तरी त्याचं प्रमाणपत्र आपल्यालाही लागू होतं. थोडक्यात काय तर सरसकट प्रमाणपत्र म्हणजे सरसकट मराठ्यांना आरक्षण देणं होय. आरक्षणासाठी लढता लढता आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत सुद्धा देऊ केली आहे. मुंबईच्या आझाद मैदानात जरांगे यांनी उपोषण सुरू केलं. 5 दिवसांच्या उपोषणानंतर परिस्थिती गंभीर झाली. लाखो लोक मुंबईत जमले. सरकारला तडजोड करावी लागली. त्यातून काय मिळालं? हैदराबाद आणि सातारा गॅझेट नोंदी मान्य झाल्या, म्हणजे कुणबी प्रमाणपत्राची वाट मोकळी झाली. प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली. नोंद मिळालेल्यांना जात प्रमाणपत्रही मिळालं. नांदेडमधल्या 21 कुटुंबांना प्रत्येकी 10 लाख आर्थिक मदत मिळाली. याआधी 13 कुटुंबांना मदत देण्यात आली होती. 2 कुटुंबांना सरकारी नोकरी दिली. आंदोलनातील खटले मागे घेतले. जरांगेंच्या आंदोलकांचे काही गुन्हेही मागे घेण्यात आले. म्हणजे समाजाला काही ठोस फायदे मिळाले. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं होतं, मराठ्यांना वेगळं आरक्षण देता येणार नाही आणि जुन्या गॅझेट नोंदींचा आधार घेतला. लाखो नोंदी तपासण्यासाठी समित्या बनवल्या. पण जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला OBC समाजामध्ये प्रचंड विरोध दिसून येतोय. मराठ्यांना OBCमध्ये घेतलं तर आमचा हक्क कमी होईल, त्यामुळे राज्यात तणाव वाढला. मुंबई हायकोर्टाने तर आंदोलनकर्त्यांना आदेश दिला की आझाद मैदान तात्काळ रिकामं करा, नाहीतर कारवाई होईल. म्हणजे हा संघर्ष केवळ मराठा आणि सरकारचा नाही तर मराठा विरुद्ध OBC असा रंग सुद्धा येतोय. OBC कार्यकर्ते लक्ष्मण हाके यांनी आरोप केला की शरद पवारांनी जरांगे यांचं आंदोलन पेटवलं. काही जण म्हणतात निवडणुकांच्या तोंडावर हे आंदोलन उभं केलं गेलंय, ज्याचा फायदा थेट मराठा मतं खेचणाऱ्या पक्षांना होईल. दुसरीकडे विनय कोरेंसारखे नेते जरांगे यांना सरळ समर्थन देतात. फडणवीस म्हणतात कोणत्याही समाजाचं भलं दुसऱ्याचा हक्क हिरावून करून होणार नाही. म्हणजे प्रश्न मोठा आहे, हे आंदोलन खरंच लोकांसाठी आहे की राजकीय पक्षांसाठी? जरांगे यांनी सरकारला आता थेट इशारा दिलाय, 17 सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यातल्या सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, नाहीतर दसरा मेळाव्यात मोठा निर्णय होईल. ते म्हणतात 100% मराठे OBC होणार याची मी गॅरंटी देतो. त्यांचा आत्मविश्वास पाहून विरोधकही गोंधळले आहेत. सरकारवर ताण आहे, एकीकडे मराठ्यांचा दबाव तर दुसरीकडे OBCंचा विरोध. त्यामुळे पुढचे काही आठवडे महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, हा संघर्ष केवळ आरक्षणाचा नाही तर मराठा समाजाच्या अस्तित्वाचा आणि आत्मसन्मानाचा आहे. जरांगे यांच्या मागे कोणाचं राजकीय बळ आहे का, हा प्रश्न कायमच राहणार. आता खरी परीक्षा आहे 17 सप्टेंबर नंतर. सरकार खरंच प्रमाणपत्र देईल का, की मग पुन्हा आंदोलनाची ज्वाला पेटेल? तुम्हाला काय वाटतं, जरांगे हे खरे समाजाचे नेते आहेत की सुपारी पॉलिटिक्सचा भाग आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?